नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आपलं यूट्यूब चॅनल जीवनकोश. मित्रांनो, ड्रायफ्रूट्स आपल्यासाठी किती फायदेशीर आहे हे आपल्याला माहितीच आहे, पण जर हेच ड्रायफ्रूट्स नकली निघाले तर त्याचा आपल्याला फायद्याऐवजी नुकसान होण्याची भीती जास्त असते. अशामध्ये ड्रायफ्रूट्स हे असली आहे की नकली हे ओळखणं खूप गरजेचं आहे. बदाम, काजू, किशमिश यासारखे बरेच ड्रायफ्रूट्स आहेत ज्याच्याबद्दल आम्ही आधीच्या व्हिडिओतून तुम्हाला माहिती दिली आहे. आता आपण जाणून घेणार आहोत अंजीरबद्दल. होय, अंजीर ज्याची चव आपल्याला खूप आवडत असेल आणि अंजीर हे डायबेटिक लोकांसाठी तसेच जिमला जाणाऱ्यांसाठी, मसल बिल्ड करणाऱ्यांसाठी किती फायदेशीर आहे हे तर त्यांनाही चांगलंच माहिती असेल. त्यामुळे असली आणि नकली अंजीर यात काय फरक आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बाजारात अनेक प्रकारचे अंजीर मिळतात, पण त्यापैकी कोणते अंजीर खाण्यायोग्य आहे हे मी तुम्हाला सांगते. जे अंजीर गोल्डन किंवा येलो कलरचे दिसतात त्यांना स्वच्छ आणि चमकदार बनवण्यासाठी त्यावर रासायनिक प्रक्रिया केल्या जातात. त्यामुळे अशा प्रकारचे अंजीर खाणं आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. जे अंजीर तुम्हाला ब्राऊन कलरचे दिसतात ते अंजीर खाण्यायोग्य असतात, कारण याला थेट शेतातून तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं, तेही कोणतेही रासायनिक प्रक्रिया न करता. अंजीर असली आहे की नकली हे जाणून घेण्यासाठी दुसरी सोपी पद्धत आहे, ती म्हणजे एक अंजीर हातात घ्या आणि त्याला मधून तोडा. जर तो थोडासा सुद्धा पांढऱ्या रंगाचा दिसला तर ते खरेदी करू नका. जे अंजीर यातून पांढरे किंवा येलो कलरचे असेल तर ते अजिबात विकत घेऊ नका, कारण एकतर ते खूप जुनं असेल किंवा त्याच्यावर रासायनिक प्रक्रिया केलेली असेल. खरं तर अंजीर तोडल्यानंतर लाल किंवा मरून कलरचे असते. तिसरी पद्धत म्हणजे अंजीर हातात घ्या, त्याला मधून तोडा आणि जर त्यातून खूप बिया निघाल्या तर समजा की हे अंजीर खाण्यासाठी योग्य आहे. हे अंजीर तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन एक पद्धत आहे, ती म्हणजे अंजीर हातात घेतल्यानंतर दोन बोट आणि अंगठ्यात ते पकडल्यानंतर ते तुम्हाला मऊसर लागेल इतके सॉफ्ट असतात. आणि जर ते नकली अंजीर असेल तर त्याचा चुरा होईल, म्हणजे त्याचे तुकडे होतील आणि ते चावतानाही कडक लागेल. याचाच अर्थ असा की ते अंजीर खूप ड्राय झालंय, सुकलंय आणि त्यात कोणतेही न्यूट्रिएंट शिल्लक नाहीये. अशा प्रकारचे अंजीर अजिबात खरेदी करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंजीर बाजारात थोडं महाग मिळेल, पण स्वस्ताच्या भानगडीत पडून कोणतेही असे अंजीर खरेदी करू नका ज्यामुळे तुमचं नुकसान होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की अंजीर असली आणि नकली कसे ओळखायचे. आमचा हेतू आहे तुम्हाला तंदुरुस्त ठेवण्याचा. कोणत्याही प्रकारामुळे तुमचं कोणतंही नुकसान होऊ नये यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.